शिंदे, कृष्णा जाधव, संतोष वाळुंजकर, धनंजय काळे, दादा लिंगाडे, तसेच पोत्रे गावातील सर्व नेते मंडळी, आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व नेते मंडळी, आज करमाळा तालुक्यामध्ये आभार दौरा सुरू केला आणि आज शेवटचं गाव पोत्रे होते. केम होतं शेवटचं, पण केमला जायला जास्त उशीर होईल म्हटलं, त्यात गुरुवार आहे, गुरुवार म्हणजे केमला जाऊन कसं चालायचं, म्हणून आणि दादाला म्हटलं परत येऊ आपण, जरा चांगला वार घेऊन बघून घेऊ म्हटलं.
हा बरोबर आहे, पहिल्या वर्षी आम्ही होतो.
थांबा थांबा जरा बोलत त्यांना एक मिनिट बोलत नाही.
तर आज पोत्र्यात आलेलो आहे. सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो, कारण करमाळा तालुक्याने जेवढं धाडस माझ्यामध्ये तुतारी हातात घेण्यासाठी भरलं, माझ्या मनामध्ये भरलं, ते तेवढं दुसऱ्या कुठल्या तालुक्याने केलं नाही. करमाळा तालुक्याने सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्या ज्यावेळेस मी फिरत होतो, फिरत असताना जाईल त्या गावात सांगितलं की तुम्हाला जर राजकारणासाठी यायचं असेल तर आम्ही सांगेल ते ऐकलं पाहिजे, सुखादुःखात कधीही या, परंतु ह्यावेळेस मोहिते पाटील कुटुंबाने आम्ही सांगेल ते ऐकलं पाहिजे. आणि ही गोष्ट दादांच्या कानावर घातली आणि शरद पवार साहेब संकटात आहेत म्हटल्यावर आदरणीय मोठे दादांनी, विजयदादांनी निर्णय घेतला की साहेबांच्या मागे उभा राहिलं पाहिजे. आणि सोलापूर जिल्ह्यातील जनतेची, माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेची पण इच्छा होती की मोठेदादांनी आणि त्यांच्या कुटुंबाने पवार साहेबांना साथ दिली पाहिजे. आणि गेले अनेक वर्ष आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे आपण पाहतोय की जो पूर्वी चौदा वर्षापूर्वी दादा जोपर्यंत पालकमंत्री होते, ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, पंचायत सदस्य असू द्या, झेडपी सदस्य असू द्या, यांना जो शासकीय कार्यालयात मान सन्मान होता तो आता राहिलेला नाही. आणि तो पुन्हा मिळवायचा असेल तर आमच्या कुटुंबातलं कोणतर पुढं आलं पाहिजे आणि ते पण जनतेतून आलं पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा सोलापूर जिल्ह्यातील जनतेची होती. आणि तुम्ही जो धाडस दिला, अधिकाराने मला सांगितलं की नाही, कसल्याही परिस्थितीत तुतारी हातात घ्यायला लागते, त्या धाडसामुळे मी कसलाही विचार केला नाही, आमच्या कुटुंबाने विचार केला नाही आणि पवार साहेबांना साथ द्यायची या हेतूने सर्वजण आम्ही उभा राहिलो. आणि माझा अंदाज होता की पंधरा ते वीस हजार लीड मिळेल करमाळ्यातून, तर तुम्ही एवढं प्रेम दाखवलं की फार एक्केचाळीस हजारापर्यंत गेलं, ते पाऊसच पडला. आणि माझ्या नशिबाने
तुम्ही यायचे म्हणून आज मी तीनदा पाऊस पडलाय.
ते माझ्या नशिबाने असं की मतमोजणी चालू होती त्या दिवशीच पावसाला सुरुवात झाली. देवाला पण निसर्गाला पण मान्य नव्हतं मागचं, ते सगळं निघालेला आहे. आता आपण ज्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत, मी करमाळ्याच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, करमाळ्यातला जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागाला रिटेवाडी योजनेशिवाय पर्याय नाही आणि ती योजना माझ्या आधीच आदरणीय आबांनी आणि मोहितेदादांनी त्याच्यावर कामकाज सुरू केलेलं आहे. आणि निश्चितच आता तुम्हा सगळ्यांना माझ्या साथीला आबांना द्यायचं आहे आणि आम्ही दोघं चांगला रेटा लावून आदरणीय पवार साहेबांच्या, जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपलं सरकार आणायचं आहे. सरकार आणल्यावर ही योजना पूर्ण होईल आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे. त्याच पद्धतीनं आपलं जे रस्त्याचं काम पेंडिंग आहे टेंभुर्णी ते जातेगाव, त्याच्यावरती भर द्यायचा आहे. मांगी एम I D सीमध्ये कुठलेच प्रकल्प नाही आहेत. आपल्या भागातल्या युवकांचे केंद्र शासनाचा जो कृषी आणि प्रक्रिया मंत्रालय आहे त्याच्या माध्यमातून आपल्याच भागातील पोरांना तिथं कसं उद्योग निर्माण करता येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे. बॅकवॉटरला केळीचं उत्पादन वाढलेलं आहे. चौदा हजार कंटेनर आपली केळी ही एक्सपोर्ट झाली सोलापूर जिल्ह्यात. तर आपलं नाव केंद्राच्या केळीच्या लिस्ट जी असते की जे जिल्हे केळी एक्सपोर्ट करतात, ज्यादा उत्पादन करतात, त्या यादीत नाव कसं जाईल हे बघायचं आणि तिथल्या सुविधा आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना कशा उपलब्ध होतील हे बघायचं आहे. त्याच पद्धतीनं केळी संशोधन केंद्रावरतीही भर द्यायचा आहे. आणि आपला जो जेऊर ते चिंबोरी रेल्वेचं काम आदरणीय दादांच्या काळात आणि प्रभूसाहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा मंजूर झालेलं, ते रेल्वेचं सुद्धा काम मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलायचे. निश्चित वेळोवेळी जे काही तुम्ही जबाबदारी सांगसाल, जे काही काम सांगसाल ते करतच राहणार आहे. तुमच्यावर वेळ येऊन देणार नाही. पाच वर्षांनी खासदार भेटलाच नाही असं होऊन देणार. जेव्हा जेव्हा कुठली गावं बोलवतील निश्चितच मी यायचं काम या ठिकाणी मी करीन आणि आपल्या समस्या जाणून घेण्याचं काम करेन. दुसरी गोष्ट सगळ्यांना मला आवर्जून या ठिकाणी सांगायची की खासदार म्हणून जे वैद्यकीय मदत असते पंतप्रधान वैद्यकीय मदत निधीतून, त्याच पद्धतीनं बरेच जण तिरुपतीला जाते, मोठ्या मोठ्या देवस्थानात जातात, तिथं काही खासदारांची पत्र लागतात आणि रेल्वे रिझर्वेशनला लागतात. तर याला मला भेटायची गरज नाही आहे तुम्हाला कोणाला. अकलूजला शिवशंकर बाजारच्या शेजारी आपलं ऑफिस आहे, तिथं गणेश बेंगे म्हणून माझा पी ए बसलेला असतो. मत दिलं असू नाही तर नाही दिलेलं असू, कुणीही जावा, मी तिथं कोऱ्या लेटर पॅडवर सह्या करून ठेवलेले आहेत. तुम्हाला या संबंधीची पत्र कधीही मिळतील, कधीही तुमच्या उपयोगात येतील. तर बिनधास्तपणे जावा, कोणी पुढारी सुद्धा यायची गरज नाही, स्वतः जावा आणि घ्या.
आणि विकास कामाच्या बाबतीत जेवढं काय असेल ते मात्र आपण समक्ष भेटू सगळेजण आणि ते मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. एवढं मी ग्वाही आपल्याला सगळ्यांना देतो. आपण माझा या ठिकाणी यथोचित सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो. आणि आता नुसतं करमाळा विधानसभेपुरतं मर्यादित न राहता पवार साहेबांचा आणि विजयसिंह मोहिते पाटलांचा जो राष्ट्रवादीचा सोलापूर जिल्हा होता, एक काळ असा होता की महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त राष्ट्रवादीचे आमदार हे सोलापूर जिल्ह्यातून जात होते, पुणे जिल्ह्यापेक्षा आपले जास्त जात होते. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला आता राहिलेल्या तीन महिन्यात काम करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे आमदार निवडून आणून पवार साहेबांचे हात बळकट करायचे. त्या कामाला आपण सगळ्यांनी मिळून लागायचं आहे. आणि मला खात्री ते आधीच सगळ्यांनी मनावरती घेतलेलं आहे. त्याची पहिलीच परीक्षा तुम्ही सुरुवातीला दिलेली आहे आणि मला निवडून दिलेलं आहे भरघोस मताने. हेच वातावरण
चांगल्या मार्काने, चांगल्या मार्काने.
पाऊस पाऊस पडलाय, <laughs> मतांचा पाऊस पडलेला आहे, तरी त्या पिपाणीनं घोळ केला,
हा, तीनदा. त्यांनी साडेतीनशे मध्ये खाल्ले.
नाहीतर आपण दोन लाखाच्या पुढे गेलो असतो. असो, त्याच्या बाबतीत आता पक्ष निर्णय घेतोय. निवडणूक आयोगाची तक्रार केली म्हणजे पुन्हा गोंधळ व्हायला नको त्याचा. तर असंच प्रेम आपल्या सर्वांचं राहू द्या अशी मी आपल्या सगळ्यांच्याकडे विनंती करतो आणि आपण माझा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.